Bhandara जिल्ह्यातील लाखनी ग्रामीण रुग्णालयामध्ये रुग्णाच्या जीवाशी खेळणारी गंभीर घटना समोर आलेली आहे. थंडी तापाच्या रुग्णाला येथील सफाई कामगारांना वैद्यकीय प्रशिक्षण नसतानाही सलाईन लावण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या रुग्णाची वापरलेली दूषित सिरीन लावण्यात आल्याचा गंभीर आरोपही महिला रुग्णानं केलेला आहे. त्यामुळे रुग्णांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून हिपॅटायटिस किंवा इतर संसर्गजन्य आजाराची भीती व्यक्त केली जाते. सलाईनबाबत विचारणा केली असता उर्मटपणे उत्तर दिल्याचा आरोपही पीडित महिलेने केला. या घटनेमुळे रुग्णालयातील व्यवस्थापनावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहे. तर त्यावेळी रुग्णालयातील डॉक्टर गेले कुठे असा प्रश्न उपस्थित होतोय.
मला इथं आल्यानंतर जे स्वीपर आहेत त्यांनी सलाईन लावली लावली बट त्यांनी दुसऱ्यांची यूज केलेली सिरीज मला लावली. त्यानंतर मी जेव्हा त्यांना प्रश्न केला की मला का बरं तुम्ही यूज केलेली सिरीन लाव सिरीज लावता म्हणून, तर ते म्हणाले की म्हणजे आम्ही कामात आहोत, दिसत नाही का तुला, चुपचाप बस, आपलं काम कर, असे म्हणजे रागवल्यासारखे एकदम वागले आणि माझी सिरीज काढून त्यांनी आपल्याजवळ ठेवली.
Zee चोवीस तास.